नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. या धारकांना मिळणार एक लाख एक हजार रुपये. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी अपडेट, या धारकांना मिळणार एक लाख एक हजार रुपये. पहा रेशन कार्ड रूल्स. पिळे पिवळे व केशरी रेशन कार्ड वापरणाऱ्या धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पिवळ्या व केशरी कुटुंबातील जन्माला आलेल्या मुलांना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी एकोणीस कोटी सत्तर लाखाचा निधी शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आले आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, शासनाच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी अनेक अशा लोककल्याणकारी योजना राबवल्या जातात. अशीच एक योजना महिला व बालविकास मंडळाअंतर्गत राबवण्यात येत आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड कुटुंबातील धारकांसाठी जन्मलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. बघा पुढे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई मार्फत छत्तीस जिल्ह्यांना एकोणीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वितरित करण्यात आले आहेत. याबाबत जिल्हा स्तरावर जिल्हा न्याय व तालुका स्तरावर कॅम्प आयोजित करून एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला आलेल्या मुलींना लाभ देण्याची कारवाई विभागामार्फत करण्यात येणार आहे. पहा पुढे, शासनांतर्गत आतापर्यंत जवळपास पस्तीस हजार पाच जिल्हा कार्यालयात प्राप्त झालेले असून पुढील पंधरा दिवसात तालुका न्याय आणि जिल्हा न्याय कॅम्प आयोजित करण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्यांना जवळच्या बाल विकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावे असे आवाहन वर्तमान मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत आता पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबातील जन्माला आलेल्या मुलींना लाभ देण्यात येणार आहे. मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिली सहा हजार रुपये, तसेच सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंचाहत्तर हजार रुपये प्रमाणे एकूण एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येणार आहे. बघा, टप्प्याटप्प्याने अशा पद्धतीने मुलीच्या वयानुसार या ठिकाणी ही रक्कम दिली जाणार आहे. ही योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू असणार आहे. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. बघा, या या अगोदर देखील या लेक लाडकी योजनेबद्दल आपण या ठिकाणी एकूणच व्हिडिओ बनवलेलाच होतो. एकूणच ही जी योजना आहे ती एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेले जे मुली आहेत त्यांच्यासाठी हे लागू असणार आहे आणि त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते एक लाखापेक्षा जास्त नसावे. एकूणच अशा पद्धतीने या योजनेअंतर्गत पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकातील कुटुंबांना जन्मात आलेल्या मुलींना, कुटुंबातील जन्माला आलेल्या मुलींना या ठिकाणी हे लाभ देण्यात येणार आहे. एकूणच या ठिकाणी एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. एकूणच अशा पद्धतीने एकात्मिक बालविकास सेवा योजना या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना राबवली जात आहे. अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. या धारकांना मिळणार एक लाख एक हजार रुपये याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.